तुम्ही नाचत असाल जमिनीवर, पण खेडचे पोट्टे नाचतात ट्रॅक्टरवर.
तर मित्रांनो, आज आहे विसर्जन आमच्या गणपतीचा. चलो देखते.
सगळ्यात पहिले तर डीजे पाहायला यायला लागते. इकडे मिलन भाऊ पुरं लाइटिंग लुटिंग लावतच होता. मग आलो टेजकडे. इकडे बाप्पा खालता आणायचा होता आरती करायसाठी. इकडे आरती होतच आहे तर शुभम भाऊ ट्रॅक्टर सजवतच होता. तेवढ्यातच मग मिलन भाऊन आपला डीजे आणून टाकला. आरती झाली ना, आता बाप्पाला मांडायचं होतं ट्रॅक्टर होतं, पहिले ट्रॅक्टरवर मांडून घेतला. तेवढ्यातच मग मिलन भाऊन आपला सॉन्ग चेक करायसाठी लावून घेतला. इकडे सॉन्ग चेक होतच आहे तर खेडच्या पोट्ट्यांनी नाचणं सुरू केला. तुषार भाऊ पाणी पिऊन आला का का पिऊन आला का, आता पहा कसा नाचते. इकडे नाचत असावं तर ओमभाऊ मला ब्लॉगमध्ये घेऊन ते माझा चेहरा दिसला पाहिजे म्हणते या ब्लॉगमध्ये. हे आमचे जयेश पाटील भाऊ गौतमी पाटीलपेक्षा खतरनाक नाचते. किशोर भाऊ कायचा का विचारच करत होता, तरी पण नाचते किशोर भाऊ मस्त. खेडचा पोट्टा हो ना का. आता वेळ आली बाप्पाच्या विसर्जनाची. इकडं आरती वगैरे होत आहे. तुम्ही म्हणाल आता भाऊने एवढा काऊन ब्लॉग काढला? पहिलेच ब्लॉग लेट झाला ना, एडिटिंग आपल्याला करायची होती. आपण एकटंच पडतो एडिटिंगमध्ये, म्हणून ब्लॉग थोडा लेट झाला. अशा प्रकारे झाला आमच्या बाप्पाचा विसर्जन. आपण पण आता 1Kच्या जवळच आहोत, तोपर्यंत फॉलो करून घ्या. आता जाता जाता सिंगल पुट्ट्याला नाचताना बघून घ्या.